अनेक लोकांना आपण अनेक प्रकारच्या गोष्टी समजावून सांगत असतो. आपल्याला असा समज असतो की या गोष्टींचा फायदा ह्या त्या लोकांनाच आहे, परंतु ती समोरची लोकं या गोष्टी ऐकण्यामध्ये उत्सुक नसतात किंवा त्यांना या गोष्टीचं ज्ञान होत नाही, या गोष्टीमधून काही चांगलं आहे हेच त्यांना उमगत नाही, समजत नाही. अशा वेळेला आपल्याला आपण स्वतः त्रास नाही करून घेतला पाहिजे, कारण आपण असं समजून घ्यायला हवं की त्याची ती योग्यताच नव्हती की त्याला त्या गोष्टी समजत होत्या. ज्यावेळेस त्याचं खरंच अपरिमित नुकसान होईल त्यावेळेस त्याला आपल्या गोष्टींचं महत्त्व पटेल. आपण आपलं कर्तव्य तर आपण पूर्ण पाडायचं की त्याला आपल्या वाईट मार्गाला लागू द्यायचं नाही किंवा त्याचं नुकसान करायचं नाही. मग अशा कोणत्या गोष्टी असतात की ज्या इतरांना समजत नाहीत, आपण त्या गोष्टीचा त्रास का करून घेतो आणि स्वतःला का आपण दोष देत बसतो? संत तुकाराम महाराजांनीही तेच सांगितलं आहे की भक्तीची ज्याला जाण आहे त्यालाच ती भक्तीची जाण कळते आणि खरा भक्त कोण आहे ह्याची पारख हे संत लोक बरोबर करत असतात. इतरांना भक्तिमार्गाविषयी काही सांगणं हे त्यांना पटलच अशातला भाग नाही. त्यांना नाही पटलं म्हणून आपण त्यांच्यावर रुसणं, रागावणं किंवा आपण नाराज होणं हे देखील तितकंसं योग्य नाही आहे. त्यांचा एक अभंग आहे, संत तुकाराम महाराज त्या अभंगामध्ये सांगतात की सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्षावया दिले श्वानासालाय, मुक्ताफळ हार खरासी घातला, कस्तुरी सुकराला चोजविली, वेदपरायण बधिरा सांगे ज्ञान, तयाची ते खून काय जाणे, तुका म्हणे ज्यांचे तोची एक जाण, भक्तीचे महिमान साधू जाणे. यामध्ये कोणाला कोणत्या गोष्टी दिल्या तरी समजणार नाहीत किंवा त्याचं महत्त्व राहणार नाही, हे उदाहरणासहित त्यांनी सांगितलं आहे की त्या त्या व्यक्तीलाच त्या गोष्टीचं महत्त्व असेल तरच ती त्या गोष्टीला ती व्यक्ती त्या गोष्टीला ऐकल. म्हणून ते सांगतात की सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्षावया दिले श्वाना लागे. म्हणजे एखादं सोन्याचं ताट आपण घेतलं आणि ते ताट आपण खिरीनं भरले आणि त्या ताटामध्ये आपण एखाद्या श्वानाला म्हणजे कुत्र्याला खायला घालतो, तर त्या कुत्र्याला त्या सोन्याच्या ताटाविषयीची काहीच आपुलकी नसते, कारण त्याला त्या धातूचं किंवा त्या सोन्याचं महत्त्व, मूल्य त्याच्या लेखी काहीच नाही. त्याच्या लेखी ते सोन्याचं मूल्य हे शून्य आहे. म्हणून आपण जर त्याच्यावर रागराग करत असाल की सोन्याचं ताट दिलं तरी देखील तुला खावं वाटत नाही किंवा सोन्याच्या ताटामध्येच तू खातोस, तर या गोष्टीचं त्या श्वानाला काही देणं घेणं नाही. त्याच्यासाठी सोनं किंवा इतर कोणता धातू हे सारखंच आहे. तसंच पुन्हा सांगतात ते पुढच्या उदाहरणात की मुक्ताफळ हार खरासी घातला, कस्तुरी सुकराला चोजविली. म्हणजे काय की जर आपण सोन्यांचे, दागिन्याचे, मोत्यांचे हार गाढवाला जर घातलं तर ते गाढव काही शोभून दिसणार आहे का, किंवा त्या गाढवाला त्या हाराचं महत्त्व काही पटणार आहे का? त्याला त्या हारांचं काहीही महत्त्व राहणार नाही, कारण त्याच्या लेखी ते सोनं, हार, रत्न, माणिक, मोती हे त्याच्यासाठी काहीच नाही, कचऱ्या समान आहेत, कारण त्या गोष्टीचं महत्त्व त्या गाढवाला अजिबात नाही. तसंच जर आपण कस्तुरी एखाद्या डुकराला जर आपण तिचा सुवास दिला तर त्या डुकराला देखील त्या कस्तुरीच्या सुवासाचं काही वाटणार नाही, कारण त्याच्या लेखी तो सुवास, ती कस्तुरी म्हणजे त्याच्या लेखी काहीही नाही आहे.
म्हणून संत तुकाराम महाराज सांगतात की ज्याला ज्या गोष्टीचं ज्ञान आहे, ज्याला ज्या गोष्टीचं पटतं त्याला त्या गोष्टीचं महत्त्व असतं. तयाची ते खून काय जाणे, वेदपरायण बधिरा सांगे ज्ञान. म्हणजे एखादा बहिरा आहे आणि त्या बहिऱ्याला तुम्ही वेदपरायणातलं ज्ञान सांगत आहात, त्याला एखाद्या गोष्टीचं ज्ञान देत आहात, पण जर त्याला ते ऐकायलाच जात नसेल तर त्याला देखील त्या गोष्टी कळणार नाही आहेत. मग इथं आपण किती चुकतो. ज्याला ज्या मार्गानं त्याच्यापर्यंत पोहोचत असतं तो मार्गच जर व्यवस्थित सापडत नसेल तर समोरची व्यक्ती तरी कशा मार्गानं ते गोष्टी स्वीकार करेल. तयाची ते खून काय जाणे, तुका म्हणे ज्यांचे तोची एक जाण. म्हणजे ज्याला ज्या गोष्टीचं ज्ञान आहे त्याला त्याच गोष्टीचं महत्त्व देखील असतं आणि त्याला महत्त्व असेल तर त्याच्या मनामध्ये ते महत्त्व साठलेलं असतं. म्हणून ज्याला ज्या गोष्टीचं महत्त्व आहे त्याला त्याच गोष्टीमधून त्याला ते समजतं. भक्तीचे महिमान साधू जाणे. आणि भक्तीचं महिमा किंवा भक्तीची शक्ती काय आहे, भक्तीची ताकद काय आहे, भक्तीमध्ये किती श्रेष्ठता असते, भक्तीमध्ये किती गोडता असते, गोडवा किती भरलेला असतो, ह्या सर्व गोष्टीची जाण किंवा ह्या सर्व गोष्टीचा महिमा हे साधू संत निश्चितपणे जाणतात. म्हणूनच साधू संतांची भूमी ही नेहमी श्रेष्ठ ठरत असते, कारण वाममार्गाला, वाईट मार्गाला जाण्यापासून परावृत्त करणं हेच साधूंचं आत्तापर्यंत आपल्याला शिकवण आहे. जय जय रामकृष्ण हरी.